Hello, Amhi doghi bahini चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत pattisamosa. Pattisamosa हा फक्त आपल्याला मुंबईमध्येच बघायला मिळतो. तर चला आपण त्या रेसिपीकडे आता वळूया.
पट्टी समोसासाठी लागणारं साहित्य आहे दोन वाटी मैदा, मीठ व थोडंसं तेल. प्रथम एका वाटीत आपण पीठ काढून घ्यायचं, त्यात चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं तेल घालायचं आणि पाणी घालून ते घट्ट मळून घ्यायचं आहे.
आता आपलं पीठ भिजून झालं आहे. आपलं चपातीचं पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडंसं ते घट्ट असलं पाहिजे, कारण आपल्याला त्याच्या आता पट्ट्या बनवायच्या आहेत. आपण या भिजवलेल्या पिठाचे गोळे करून घेतले आहेत आणि या गोळ्यांच्या आता आपल्याला पट्ट्या करायच्या आहेत. तर चला आपण आता बघूया पट्ट्या कशा करायच्या. आपल्याला दुसरा गोळा सुद्धा लाटून घ्यायचा आहे. आपण त्या दोन गोळ्यांची छोटी चपाती करून घेतली आहे. तर एका चपातीला आपल्याला तेल लावून घ्यायचे मध्यभागी आणि भरपूर सारं तांदळाचं पीठ त्याच्यावरती भुरभुरायचं आहे. याचं कारण पण मी तुम्हाला भाजताना सांगते. त्याच्यावरती ती दुसरी चपाती ठेवायची आहे. दोघांना इक्वल शेपचं असं थापून घे. दोन चपात्या एकमेकांवरती लावून दोघांनाही एकसाथ आता लाटायचं आहे. जेवढी मोठी लाटता येईल तेवढी मोठी चपाती आपल्याला लाटायची आहे. आता आपले दोन गोळे एकसाथ लाटले गेले आहेत. तर चला आता आपण त्याला तव्यावर ठेवून भाजूया. आता तांदळाचं पीठ लावायचं मेन कारण म्हणजे आपण ज्या दोन चपात्या एकसाथ लाटल्या आहे ते अशा वेगवेगळ्या सुटल्या पाहिजे, त्यामुळे त्याला तांदळाचं पीठ आपण लावलं आहे. चपाती आपल्याला पूर्ण नाही भाजायची आहे, थोडीशी अर्धवट भाजायची आहे. चला मी तुम्हाला दाखवते कशी. आता आपली ही चपाती भाजून तयार आहे. हे बघा, आता दोन कसे वेगवेगळ्या चपात्या एकमेकांपासून लांब झाल्या आहेत. आपण त्या दोन चपात्या वेगवेगळ्या करून घेतल्या, आपण तांदळाचं पीठ लावलं होतं म्हणून ते वेग-, व्यवस्थित सुटल्यात. पण पुढच्या पट्ट्या सुद्धा अशाच करूयात. दोन गोळे घ्यायचे, त्यांना लाटायचे. आता आपल्याला एकावर एक त्या सगळे जे आपण पट्ट्या केल्या आहेत त्या ठेवून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला या दोन भागांमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला समोसाची भाजी तयार करायची आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक किलो बटाटे, एक वाटी माफकोचे वाटाणे, लसूण, आलं, अ, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. हिरव्या मिरच्या, मिरच्या तुमच्या चवीनुसार, जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर जास्त मिरच्या घ्यायच्या आणि कमी तिखट हवं असेल तर कमी मिरच्या घ्यायच्या. बटाटे शिजायला ठेवायचे आहे, त्याला आपल्याला तीन ते चार शिट्ट्या घेऊन पूर्ण शिजवायचं आहे. आपण मिक्सरमध्ये टाकलं आहे लसूण, आलं, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर कोथिंबीर. आता आपण हे सगळं मिक्सरला फिरून घेऊया. आता आपल्याला हे माफकोचे वाटाणे वाफून घ्यायचे आहेत. आता आपले बटाटे उकळून झाले आहेत तर त्याला आपण सोलून घेऊया आणि स्मॅश करूयात. हे बटाटे आपण स्मॅश करून घेत आहोत. आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे, त्यासाठी प्रथम एका कढईमध्ये तेल ठेवायचं आहे. आपलं तेल गरम झालं आहे तर त्यात आपण टाकणार आहोत मोहरी. मोहरी टाकली आहे, ती मोहरी पूर्ण तडतडू द्यायची, त्याशिवाय पुढचं कोणतंही साहित्य त्याच्यामध्ये टाकायचं नाही. आता टाकायचं आहे की आपण जी आता पेस्ट मिक्सरमध्ये फिरून घेतली होती ती याच्यात याच्यामध्ये टाकायची आहे. सगळं सारण व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला. हळद टाकायची आपल्याला. हळद टाकल्यानंतर आता आपल्याला परत ते सारण व्यवस्थित परतून घ्यायचंय. व्यवस्थित पाच एक मिनिटं परतवायचं आहे, म्हणजे जो कच्चा वास आहे तो येत नाही. त्याच्यामध्ये आपण मिरची, आलं, लसूण ते सगळं टाकलं आहे. परतून झाल्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे जे आपण फोडणी बनवली आहे ती या स्मॅश केलेल्या बटाट्यांमध्ये टाकायची आहे. हे मिश्रण छान बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा टाकून झाले की आपल्याला चवीनुसार मीठ त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि परत ते मिश्रण एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपल्याला हे व्यवस्थित एकदा सारण परत मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं पट्टी समोसाचं सारण तयार झालं आहे. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, म्हणजे कलर छान येतो. आपले पट्टी समोसाच्या पट्ट्या तयार झाल्या आहेत. आता समोसांच्या पट्ट्या पॅक करण्यासाठी आपल्याला आता मैद्याचं बॅटर करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता पाणी टाकून त्याची पेस्ट बनवायची आहे. खूप पातळ सुद्धा नाही आणि खूप घट्टही नाही बनवायचे, मीडियम रेंजला त्याचं थिकनेस असली पाहिजे. बघा आता आमचं मिक्स करून झालं आहे, तर थिकनेस बघा, अशी थिकनेस असली पाहिजे. आता या पट्ट्यांमध्ये आपण सारण भरून घेऊया. तर चला मी तुम्हाला दाखवते आता ते कसं करायचं.
भाजी भरूया आणि पट्टी अशा पद्धतीने पॅक करायची आहे. आता आपण मैद्याचं बॅटर लावून इथेही असा समोसा तयार करायचा आहे.
ओके.
इथे पट्ट्या तयार होत आहेत तोपर्यंत आपण तेल गरम करत ठेवूया.
पट्टी समोसे तयार झाले आहे, तर चला आपण त्याला आता तळायला घेऊया. समोसा आता मस्त गोल्डन ब्राऊन झाला आहे, तर चला आपण त्याला आता काढून घेऊ आणि बाकीचे जे समोसे आहे ते तळून घेऊया. आपले समोसे गोल्डन क्रिस्पी झाले आहेत, तर चला आपण त्यांना काढून घेऊ. झाले बाळा समोसे मस्त झालेत ना. तर अशा प्रकारे आपला पट्टी समोसा तयार झाला आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. अशाच रेसिपीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.